हे कॅप्टन आणि क्रूचे आहे आणि दुसरा खाली सुद्धा आहे. हे छोटंसं मेशरूम आहे.
तो चलिए शुरू करते हैं.
नमस्कार मित्रांनो, तर आपल्या नवीन ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्ही मागचा ब्लॉग बघितला असेल की रात्री अचानक कार्गो लोडिंग चालू होती आणि मला अचानक कॉल आला, बोलतो तुझा पासपोर्टचा प्रॉब्लेम झाला. पासपोर्टचा प्रॉब्लेम हेच झाला की माझा शिपचा फ्लॅग आहे तो कोमरोजचा आहे, म्हणजे चायनाचा आहे आणि मी आलेला दुसऱ्या शिपवरती, उमरानीवरती, त्याच्यावरती त्या शिपचा फ्लॅग होता इराणचा, त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम झाला विजासाठी, म्हणून मला त्या शिपवरनं दुसऱ्या शिपवरती आणलं. आणि आता I think माझा एजंट किंवा माझा ऑनर येणार आहे मला घ्यायला या शिपवरनं, पुन्हा मी माझ्या शिपवरती रिटर्न जाईल. ते बघा, तुम्ही कंटिन्यू राहा आणि ब्लॉग शेवटपर्यंत नक्की बघा मित्रांनो, आणि लाईक कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि पूर्ण बोलतात ना वेदर खराब झालेला आहे, वारा सुद्धा भरपूर आहे. मागे बाज आहे आणि इथे सुद्धा शिप अँकरवरती भरपूर सारे. आणि मी ही शिपचं अकोमोडेशन आहे ना ते कॅप्चर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, पूर्ण दिवस झोपून झोपून सुद्धा बोर होत आहे, कारण काहीच काम नाही, काहीच नाही आहे, फक्त एका रूममध्ये बसून बसून आहे सकाळपासून. आता वाजल्यात साडे अकरा, उठतोय झोपतोय उठतोय झोपतोय तेच चालू आहे, दुसरं काहीच नाही. मला वाटतं आता दोन तीन दिवस जर मी या शिपवरती असेल तर आपलं हेच येणार आहे की जास्त वेळ झोपायचेच ब्लॉग येतील का काय, कारण काहीच नाही आहे. आणि हवा सुद्धा भरपूर आहे, तुम्ही बघू शकतात माझ्या मागे. कारण माझ्या एजंटला मी फोन केला होता, माझा एजंट बोलतो की दोन तीन दिवस जातील बोलतो, कारण मी विजा अप्लाय केलाय तुझा, तर बघू आता कधी येतो आणि कधी नाही येतो. तर तिथपर्यंत आहेच आपण या शिपवर.
मित्रांनो, काय बोलू, आपली परिस्थिती पूर्ण झोपून झोपून दिवस चाललाय. झोप जेवलो, परत झोपलो, आता उठलो. थोडं इंजिनमध्ये प्रॉब्लेम झालेला, इंजिनमध्ये गेलेलो बघायला, तर काही ना ऑइल वगैरे सर्व चेक ओके होता, पण त्यांचं बिल्समध्ये एवढं पाणी जमलं ना की सांगायला नको, गेअरबॉक्सच्या लेवलला पाणी आलं. तर आता काय नाही, मी बोलला बिल्समधलं पाणी काढाय पहिला, कदाचित लिकेजसुद्धा होऊ शकतं. तर आता काय ना, आणि इकडची माणसं एवढी चांगली आहेत मित्रांनो की सांगू नका. आमच्या शिपवरती जे इराणी होते, एक दोघे होते, ते भरपूर हरामी होते, पण या शिपवरती एक नंबर म्हणजे एक नंबर माणसं आहे की मला क आलाय मी, मला कसलीच कमी पडून देत नाही खाण्यापिण्याची. बघू शकतात, सफरचंद सफरचंद दिलेत त्यांनी मला, एवढे दिलेत की सांगायला नको. काय नाही बसलोय. मला ॲक्च्युली शिप कवर करायचं, कारण शिप मला अकोमोडेशन आहे ना यांचं भरपूर आवडलं आहे, म्हणून मला शिपचं पूर्ण अकोमोडेशन आहे ना ते कवर करायचं. पण टाईम भेटला तर मी करणारच आहे, कारण भरपूर म्हणजे भरपूर भारी वाटतं यांचं अकोमोडेशन, एकदम स्वच्छ आणि सुंदर आहे. बघू टाईम भेटला तर करेलच मी अकोमोडेशन. चला मित्रांनो, मी आता यांचं अकोमोडेशन ब्रिजवरती होतं, ब्रिजवरनं तुम्हाला आता दा ब्रिजवरचं ना शूट करायला भेटलं, कारण पूर्ण अंधार आहे म्हणून. तर आता इकडं दाखवतो तुम्हाला अकोमोडेशन यांचं कसं आहे ते. तर हे रूम आहेत, हे सेकंड ऑफिसरचे आहे, हे चीफ ऑफिसर, हे कॅप्टन आणि क्रूचे आहे, आणि दुसरा खाली सुद्धा आहे. हे छोटंसं मेश रूम आहे, हे क्रू केबिन आहे, हे सेकंड इंजिनियर थर्ड इंजिनियरची आहे. हे छोटंसं किचन, इकडे चीफ इंजिनियरची केबिन, इंजिन रूम, आणि मी सध्या तरी या केबिनमध्ये आहे, सेकंड इंजिनियर थर्ड इंजिनियरच्या. तर ही या केबिनवरती मी आहे. काय ना सध्या दोन तीन दिवसासाठी आहे म्हणून असं आहे, पण आवडलं मला भरपूर म्हणजे भरपूर आवडलं या शिपवरती. म्हणजे पूर्ण क्लीन वगैरे आहे सर्व, आपल्या शिपसारखंच आहे, पण आपल्या शिपचे केबिन आहे ते थोडे एकदम हे आहेत, पण याच्या शिपचे एकदम म्हणजे प्रॉपरली जसे मोठमोठ्या शिपवरती असतात एकदम स्वच्छ नाव वगैरे सर्व, तसे या शिपचे आहेत. तर भारी वाटलं. ॲक्च्युली रात्री आलं तेव्हाच मी बघून हे झालं तर की हा शिप काहीतरी आहे, भलेही लँडिंग क्राफ्ट आहे पण मस्त आहे.
सध्या आपल्याला हेच आता काम नाही मिळत, दोन तीन दिवस आरामच करायचा मित्रांनो. ब्लॉगमध्ये काही काम येणारच नाही मिळत, फक्त झोपायचं, उठायचं, झोपायचं, बाहेरचं व्ह्यू बस, दुसरं काहीच नाही. म्हणजे जेवलोय वगैरे, आता काय नाही, पूर्ण दिवस झोपून काढलाय. आता सुद्धा झोपायचंच आहे, परत मॉर्निंगला उठून परत झोपायचंच आहे. आता हेच सर्व आहे दोन तीन दिवस सध्या तरी आपल्या लाईफमध्ये. तर काय ना, मी ब्लॉग इथेच एंड करतोय. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. जर ब्लॉग आवडत असेल तर लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. Bye bye, good night.